कोणा निंदा हा शब्द साधूच पाहिजेच नाही. थोडक्यामध्ये सांगतो. आता आमचे गुरुजी एक दृष्टांत सांगत, मी शांततेत कीर्तन करतो. म्हणजे भाऊ कानात येऊन सांगलं म्हणजे 1 वाजे लोक चालू द्या बाबा. तुम्ही सांगलं नाही का आता नाही म्हणतो, पण त्यांनी सांगलं 1 वाजे लोक करा, हा ओव्हर टाइम मी देईन म्हणून. लक्ष देऊ नका, पटकन बोलतो. गावाच्या बाहेर कुत्री व्याली. तुम्ही असे रागरागच पाहिलं बा. तुमच्याकडे व्यालीच म्हणता ना की जनली म्हणता?
दोन्ही चालतं. दोन्ही चालतं.
दोन्ही आहे ना? हा, नाही, भागात भागात फरक. मग कुत्रीना पिल्ल दिले. मग ते कुत्री तिच्या पिल्लाशी बोले, बाहेर जाऊ नका. हा दृष्टांत आमच्यावर आहे. नाही, तुम्हाला काही वाटू देऊ नका, तुम्हाला सांगायला. कुत्री म्हणे तिच्या पिलाईले, बाहेर निघायचं नाही. पिल्ल म्हणत का हे जग वाईट आहे. म्हणजे कुत्रीचे पिल्ल असे काटेतच राहत संजू बाबा, बाहेर निघत नाही. पण मग काही दिवसानं कुत्रीचे पिल्ल 10-8 दिवसाचे झाले, डोळे उघडले, ते पिल्ल उड्या मारायला लागले. पण लेकरायला माहित पडलं इथं पिल्ल आहे. लेकरायला आवड असते, एक एक पिल्लू उचललं, घरी नेलं. मग त्या पिलाईले दूध बिस्किट, दूध बिस्किट, दूध बिस्किट, दूध बिस्किट. मग ते पिल्ल आमच्यासारखे सुधारले. ते बातमी गावात फैलली, मोठ्या मोठ्या कुत्रेपर्यंत गेली. त्यांना राग आला, अनावर झाला. लहान लहान पिल्ल एवढी मजा करतात. मग त्या मोठ्या कुत्रेला राग आला, अनावर झाला आणि त्या कुत्रेनं लहान पिल्ल रक्ता भांबळ केले. पिल्ल रडत रडत कुत्री जवळ गेले. मम्मी, कुत्र बोले हो मम्मी. कुत्री आली, कुत्रीनं पाहिलं. कुत्री म्हणे, मूर्ख हो, मी सांगू बाहेर जाऊ नका, हे जग वाईट आहे. त्यात एक पिल्लू असं हुशार होतं मासारखं. नाही खरंच हा, ते पिल्लू बोललं म्हणे, आई जग वाईट नाही, हे आमच्यावर प्रेम करतात. कुत्री म्हणे, तुमचं रक्त काढलं कोण? त्यावेळेस ते पिल्लू बोललं म्हणे, आपल्या जातीत काही कुत्रे बदमाश आहेत. साधू जो वैर करत नाही तो साधू. हे पक्क ध्यानात ठेवायचं. साधू कोण? तर जो कधी कोणाचं वैर करत नाही. समजा धुरे कोरले तर चालतात, हो म्हणता.
<laughs> साधू वैर करत नाही, लक्षात घ्या. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम सावता माळी गोरा कुंभार चोखा मेळा बंका महार संताजी महाराज सेना महाराज रोहिदास महाराज जनाबाई बहिणाबाई सकुबाई मीराबाई सगळे साधू. एकाच एका महात्म्याचं चरित्र पहा, कधीच वैर नाही. एवढे अभंग लिहिले पण टोचून आहे समाजाले दिशा दाखवणारे. असं म्हटलं कोण्या साधून, सकाळी उठोनी शेताचे रस्ते धरा, शेजारी लोकांचे तुम्ही बांध कोरा. साधू कधी अनहिताचं बोलले नाही, कधीच नाही. कोणाचं वाईट नाही चिंतन नाही. ज्ञानोबरायाच्या झोडीत शेण कालवलं नाही आला राग. 7 वर्षाच्या मुक्ताबाई गल्लीत मारलं, तिने देवाची माय. ज्या मुक्ताबाईनं मेलेले लोक जिवंत केले त्या मुक्ताबाईले एक मारता आला नसता. रागानं पाहिलं असतं तरी त्याला भस्म केलं असतं, एवढी पावर सहन केलं. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो नाथांच्या अंगावर मुसलमान थुकला, प्रसाद देऊन मुक्त केला.
म्हणे झोपले.
जगद्गुरु तुकोबा राहिले चालू कीर्तनात मारलं, मारणाऱ्याच्या घरी जाऊन त्याचे हात दाबून दिले. तुम्ही यावर कोणी मारून पावर हो ना, बजेटच बशीन त्याचा, एका रट्ट्यात खलास. हा, कसे असतील आपले साधू मारणाऱ्याचे. म्हणून त्यांचे मंदिर झाले, प्रत्येकाच्या हृदयात साधू बसले.
वा वा वा.
लक्ष देऊन ऐका, ते साधू कधी अनहिताचं नाही बोलत. पंढरीला जा, का पंढरीला का जा, काय भेटणार आहे त्या पंढरीला जाऊन? तुम्ही आम्हाला सांगा. अवघीच तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. चंद्रभागा पाहिली तर सगळे तीर्थ घडले, बरोबर आहे. पंढरपूर विठ्ठल आहे हो. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते चरणाम चेतन अचरणाम जड. हे सृष्टी जेव्हा नव्हती तेव्हा पंढरपूर होत. सदैव सौम्य इदमग्र आसीत सतएव आसीत सदैव सौम्य. हे बोला, जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा सत होत. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. मग काय महिमा आहे तीर्थाचा, काय महिमा आहे देवाचा? कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. चंद्रभागेचा महिमा सर्व.